लिहिलेल्या काव्यदळी ही आहे. आपण सर्वांनी त्या पुस्तकाचं विमोचन या ठिकाणी करावे. आपण सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपल्या समाजातील एका मुलाने पुस्तक लिहिलेलं आहे, आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्याला प्रतिसाद द्यायचा आहे.
टाळ्या वाजवा सगळे.
तिने प्रती कमी आणलेल्या आहेत. आपल्याकडे तिच्या पुस्तकाच्या दोन प्रती उपलब्ध झालेल्या आहेत. तरी पाहुण्यांना विनंती करतो की The Story of Yourself या पुस्तकाचं सुद्धा आपण या ठिकाणी प्रकाशन करायचं आहे. ऋतुजा सध्या 12वी वर्गामध्ये शिकत आहे आणि तिने हे पुस्तक लिहिलेलं आहे. तिला सुद्धा आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे. तरी सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये तिचं स्वागत करायचं आहे. या ठिकाणी या दोन्ही पुस्तकाचं विमोचन झालेलं आहे. सर्व समाज बांधवांना विनंती आहे की ह्या पुस्तकाच्या ज्या कॉपीज बाजारामध्ये जेव्हा उपलब्ध होतील, सर्वांनी त्या कॉपीज विकत घेऊन समाजातील विद्यार्थ्यांना आपल्याला सहकार्य करायचं आहे. व्यक्त करणार आहे, मनोगत व्यक्त करणार आहे, त्यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं. सध्या आपण त्यांचा सत्कार करणार आहोत. त्यांना DySP म्हणून प्रमोशन भेटलेलं आहे. तर असे अनेक गव्हाणकर सर.
सरस्वती व जगद्गुरु संताजी जगनाडे महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले समाजातील दानशूर असे नेतृत्व रामसावकार सूर्यवंशी, संस्थापक अध्यक्ष, कार्यक्रमासाठी प्रमुख व्याख्याते म्हणून लाभलेल्या दोन वक्ते डॉक्टर रीना आणि भावना मॅडम, तसेच समाजातील इतर प्रतिष्ठित बांधव आणि आज ज्यांच्या सत्कारासाठी आपण इथं जे मागे बसलेले आहेत त्यांना सुद्धा स्फूर्ती मिळते. सत्कार कौतुक कोणाला नको आहे? कौतुक केल्यावर प्रत्येकाला स्फूर्ती मिळत असते. मित्रांनो, मी एक वेळी एक छोटासा किस्सा सांगतो, म्हणजे कौतुक कसं असते बा. एक वेळी मी आता सध्या मी पोलीस डिपार्टमेंट आहे, DYSP आहे, रस्त्यावर वगैरे ड्युटी करत असते वेळी एक वेळी रस्त्यावर एक छोटा मुलगा होता आणि तो रस्त्यावर फुलं विकत होता. फुलं विकत होता. फुलं विकते वेळी एक म्हातारे आजोबा त्यांना रस्त्यावर रस्ता क्रॉस करायचा होता. ही मुंबईतली घटना आहे. आणि रस्ता क्रॉस करत असताना तिथे आता मुंबईत पहा किती क्राऊडेड एरिया असतो, त्या मुंबईची ट्रॅफिक पहा किती आहे, तर त्या आजोबांना रस्ता क्रॉस करता येत नव्हता. ते सर्वजण पाहत होते, पण म्हणजे कोणी सर्वांनी इग्नोर केलं. पण तो तुमच्या एवढाच, ज्याचं की वय शिक्षण शिकायचं होतं, पण तो रस्त्यावर फुलं विकत होता, त्याने हे पाहिलं आणि त्यानं त्या आजोबांचा हात धरला आणि त्यांना सुखरूप या किनाऱ्यावरून त्या रस्ता त्यांना ओलांडून दिला. आणि मी हे तिथं दृश्य चालता चालता म्हणजे जात असताना पाहिलं. मी गाडी थांबवली आणि उतरून त्या मुलाला बोललो, त्याचं नाव विचारलं आणि त्याला म्हणलं, मला तुझ्यासोबत एक सेल्फी काढायचा आहे. तुम्ही सर का नाही, तुलेच भारी आहे. तो लगेच आपल्या केसावर हात वगैरे फिरवले आणि मी त्याच्यासोबत सेल्फी काढला. म्हणजे खरंच त्यांचंही कौतुक करावं लागेल. म्हणजे गुणवंताचा सत्कार करणाऱ्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, कारण त्यांनी ही गोष्ट ओळखली आहे की मुलांच्या पाठीवर जर आपण कौतुकाची थाप दिली तर त्यांना त्यातून स्फूर्ती मिळेल आणि ते आणखी पुढे जातील आणि त्यातून आपला समाज आणखी पुढे जाईल व आपल्या समाजाचं नाव होईल. म्हणजे आता हे सर्व लोक आपापल्या क्षेत्रात पारंगत आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रात, कोणी कशात कोणी कशात, परंतु त्यांनी ही समाजाप्रती जी जाणीव ठेवलेली आहे, हे एवढे मोठे जरी झाले तरी त्यांनी ज्ञानाभिमुख तर झालेच आहेत, ज्ञान प्राप्त केले आहे, पण समाजाभिमुख सुद्धा झालेले आहेत. म्हणजे तुम्ही जेव्हा मोठे व्हाल तेव्हा तुम्ही समाजाभिमुख सुद्धा व्हायला पाहिजे व आपल्या समाजासाठी आपल्याला काय करता येईल याची जाणीव तुम्ही ठेवली पाहिजे आणि त्यासाठी हे असे कार्यक्रम घेतले जातात, हे तुमच्या मनात रुजून घ्या.
मित्रांनो, मी काय तुम्हाला इथं भाषण देणार नाहीये. मला आत्ताच दोन वक्त्यांनी फार सुंदर असं इथं मार्गदर्शन केलं आहे. या हाडाचे शिक्षक म्हणजे ते त्यांचा पेशाच आहे, त्यांचा पायंडाच आहे, ते शिक्षक आहे. त्याप्रमाणे मला क्लास नाही घेता येणार, पण मी काही दोन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की ज्यातून तुम्हाला थोडा जरी फायदा झाला तर मी समजेल की माझा सार्थक झाला. मुलांना, यशस्वी होण्यासाठी काही वेगळं करावं लागत नाही. तुम्हाला इथे जे बसलेले आहे तुम्ही पाचवी ते दहावी बारावी पर्यंत असणार, तर आता तुमच्या हातून वेळ गेलेला नाही. तुम्ही किती जणांचा इन्स्टावर अकाउंट आहे, हातवर करा. मुलांमध्ये बरोबर आहे. आणि वडिलांकडे वडील पण काय ऑफिसचं काम करणार किंवा काहीतरी कामात असणार, ते पण मोबाईलमध्ये असणार. मग त्यामुळं साहजिकच आहे, आपण जे करतो ते आपली मुलं करणार ना. तर हे पालकांसाठी, इथे जे आज पालक जमले आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, सुज्ञान पालक आहेत, परंतु मला हे सांगावंसं वाटलेलं आहे. तर आपल्या मुलांच्या हातून मोबाईल सुटून जेव्हा त्यांच्या हातात पुस्तक येईल तेव्हाच त्यांची प्रगती होईल. आणि त्यांच्या हातात पुस्तक कधी येईल? जेव्हा आपल्या हातातला मोबाईल जाईल आणि आपल्या हातात पुस्तक येईल. त्यामुळं मुलं ही एक मातीचा गोळा, ते सर्व अनुकरण करत असते आपण काय करतो काय नाही, आणि आपण जे करतो ते तुम्ही आता अजून तुमचे भरपूर तुमचं आयुष्य आहे, तर तुम्हाला एक एवढं सांगू शकतो की कष्टाशिवाय काही मिळत नाही. कष्ट केल्याशिवाय हे निसर्गाचा नियम आहे. काहीतरी करा, जो बोएगा वो पाएगा. म्हणजे जेवढं पेराल, जेवढं मेहनत कराल, तेवढंच तुम्हाला निसर्ग पलटून देत असतो. त्यामुळं कष्ट करत राहणं चिकाटीनं हेच तुमचं कर्तव्य आहे. जो कष्ट करत आहे त्याला निश्चितच फळ मिळेल. सतत सातत्य ठेवणं, कष्ट करणं, अपयश येईल, अपयशाला घाबरू नका, अपयशाला मुळीच घाबरू नका. अपयशाला घाबरून जर कोणी राहत असेल तर त्यासाठी एक दोन म्हणी मला आठवते. मंजिल तो मिल ही जाएगी राह भटकते भटकते, मंजिल तो मिल ही जाएगी राह भटकते भटकते, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. म्हणजे सांगायचं तात्पर्य, तुम्ही सुरुवात केली तर तुम्हाला मार्ग जरूर मिळेल, पण जो सुरुवातच करत नाही त्याला मार्ग कसा मिळेल? समुंदर में फना होना ये तो किस्मत की कहानी थी, समुंदर में फना होना ये तो किस्मत की कहानी थी, दुख तो उन पे होता है जो किनारे पे तड़प के मर गए. शास्त्रज्ञ होते. हे नाव ऐकलं ना? कोणी ऐकलं? काय केलं त्यांनी?
एडिसन या शास्त्रज्ञांनी विजेचा बल्बचा शोध लावला, जे आपण आज प्रकाश घेतोय. त्यांनी जर शोध लागला नसता तर आपण आजपर्यंत अंधारातच राहिलो असतो, दिवा आणि कंदीलच घेऊन. पण जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ एडिसन यांनी जो विजेचा शोध लावला तो काही त्यांनी असाच लावलेला नाही. म्हणजे काय, ते पहिल्यांदाच बसले प्रयोग करायला, आज प्रयोग करूया आणि घेतला बल्ब आणि लागला शोध एकदम विजेचा. नाही, असं कधीच झालं नाही. त्यामागे त्यांची प्रचंड मेहनत होती. त्यामागे त्यांचे, मी ऐकलंय की त्यांच्या म्हणजे 1001वा प्रयोग त्यांचा यशस्वी झाला. त्या अगोदरचे 1000 प्रयोग त्यांचे अपयशी झालेले आहेत. म्हणजे मग त्यांना जेव्हा हे शोध लागल्यानंतर विचारलं गेलं की तुमच्या यशाचं श्रेय किंवा यशाचं तुम्ही कुणाला दिला यशाचं श्रेय? नाही. अपयश ही यशाची पायरी आपण सर्वांनी ऐकलेलं आहे. तर अपयश येणारच. अपयशाची भीती मनातून सोडून द्या. अपयशाची जर भीती असेल तर तुम्ही काहीच करू शकणार नाही. त्यामुळे अपयश ही यशाची पायरी आहे आणि प्रत्येक अपयश हे अनुभव देऊन जाते आणि त्या अपयश आपण त्या अपयश जेव्हा येत असतं त्याच्यात आपण सुधारणा करून पुढे पुढे जातो, तेव्हाच आपल्याला यशाचा टप्पा गाठता येतो. हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि याच्यासाठी तुम्ही तुमचं सातत्य सोडलं नाही पाहिजे. एडिसननी सोडलं. हॅलो, स्वप्न जे आहे तुमचं, ते स्वप्न उराशी बाळगा आणि फक्त ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ध्येय वेडे व्हा, ध्येय वेडे. जसं तुम्ही आता इथं काही कॉलेज जसा हीर रांझा लैला मजनू आपण पाहतो, तिथे ध्येय वेडे झाले होते, त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या ध्येयासाठी ध्येय वेडे व्हा. एक छोटंसं उदाहरण म्हणजे तुम्हाला सातत्यासाठी नदीचं उगमस्थान आपण पाहतो. नदी जिथे उगम पावते तिथे तिचा स्रोत थेंब थेंब असतो, थोडीशी धार असते. गोदावरी नदीचा आपण बऱ्याचपैकी उगमस्थान पाहिलं असेल, पण हजारो वर्षापासून ते सातत्याने तो बारीक धार थेंब पडत जाते आणि आज त्याचं विशाल काय इथं पात्र होतं, नदीचं एवढं मोठं पात्र होतं, तर याच्यात येतो कधी येतो, त्याचं सातत्य असतं. त्या पाण्याच्या थेंबात ताकद नाही, पण तो कंटिन्युअसली त्या दगडावर पडत असतो आणि एक दिवस असा आहे की दगडाला सुद्धा भेग पडते. तर मला फक्त याच्यातून एवढं सांगायचं मित्रांनो, त्यामुळे तुम्ही सुद्धा असे प्रयत्न करा की तुम्हाला यश मिळत नाही, अपयश येईल. धक्का मारा, त्या यशाच्या दगडावर धडका मारा, ते दार एकतर तुटेल नाहीतर उघडेल आणि त्या दिवशी तुमचं आयुष्य पालटून जाईल. आणि त्या दिवशी तुम्हाला वाटेल, जसं आज आता थोड्या वेळापूर्वी डॉक्टर मॅडमचा परिचय करून देताना, त्यांना मॅडमचा परिचय करून देताना 5 मिनिट लागले. हे कशामुळे त्यांच्याबद्दल त्यांनी सांगितलं का मॅडमला 10 एकर जमीन आहे, त्यांचे एवढे प्लॉट आहे, त्यांना त्यांच्याकडे एवढं.